Manoj Jarange यांना मी एक फोन जरी केल्याचं सिद्ध केलं तर मी वाटेल ते मान्य करेल, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांना प्रत्युत्तर दिलंय. Manoj jarange patil हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लिहून दिलेली स्क्रिप्ट बोलत असल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी केला होता. याविषयी बोलताना शरद पवार यांनी फडणवीस यांना टोला लगावलाय. खरं सांगायचं झालं तर जबाबदार लोकांचं वक्तव्य हे जबाबदार असलं पाहिजे. जबाबदार लोक इतकं पोरकट बोलतात हे maharashtraत कधीच पाहिलं नाही. मी maharashtraत यशवंतराव चव्हाण यांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेक लोकांची वक्तव्य पाहिली. जरांगे यांचा माझ्यासोबत संबंध बोलायचं गेलं तर त्यांचं उपोषण सुरू झाल्यानंतर मी पहिल्यांदा गेलो होतो. मी त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्यांबाबत आग्रह समजू शकतो, पण दोन समाजात अंतर वाढेल असं काही करू नका. maharashtraचं सामाजिक ऐक्य टिकेल असं करा. तुमच्या समाजासाठी आग्रही समजू शकतो, पण इतर समाजासाठी हे योग्य दिसणार नाही. एवढंच त्यांचा आणि माझा संवाद झालाय. त्यानंतर आजपर्यंत एका शब्दानं माझं आणि त्यांचं बोलणं किंवा भेटही झाली नाहीये. असं असताना उपमुख्यमंत्री यांनी केलेलं स्टेटमेंट हे असभ्य वाटतंय, अशा शब्दात शरद पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. तसेच मी मनोज जरांगे यांना एक फोन जरी केल्याचं सिद्ध केलं तर मी वाटेल ते मान्य करेल, असं शरद पवार यांनी रोखठोकपणे म्हटलंय. Bureau report, news today 24.